नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षी घटस्थापना ते दसरा हा कालावधी नवरात्री म्हणून ओळखला जातो. या कालावधीमध्ये आपण घटस्थापना करतो, त्याचबरोबर दुर्गादेवी तसेच आपली जी कुलस्वामिनी असेल, जी माता पार्वतीचं स्वरूप असते, माता लक्ष्मीचं स्वरूप असते, तर त्यांची पूजा अर्चा आपण करत असतो, जेणेकरून आपली कुलदेवता जर आपल्यावर प्रसन्न असेल, तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी असेल तर आपली सर्व कामं अगदी योग्य पद्धतीने पूर्ण होतात. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने देवीची सेवा उपासना करण्याचा या दिवसांमध्ये प्रयत्न करत असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीची संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीची माहिती सांगणार आहे. भलेही तुम्ही तुमच्या घराण्याच्या चालीरीतीनुसार, कुळाच्या परंपरेनुसार सगळं काही पार पाडत असाल, पण एक शास्त्रोक्त पद्धत काय असते, त्यामध्ये काय काय गोष्टी केल्या जातात हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतींमध्ये काही बदल करून घेऊ शकतात किंवा काही गोष्टी तुम्हाला माहिती नसतील तर त्यासुद्धा या व्हिडिओच्या निमित्ताने नव्याने समजतील. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घरोघरी घटस्थापना होते. त्यानंतर अश्विन शुक्ल नवमीला घट हलवून त्यांचं विसर्जन करण्याची पद्धत आहे आणि अश्विन शुक्ल दशमीला म्हणजेच विजयादशमी अर्थात दसरा या दिवशी फक्त दसरा हा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये या पद्धतीत थोडाफार बदल आढळतो, तो असा की अश्विन शुक्ल प्रतिपदेला नियमानुसार घटस्थापना करायची, देवीच्या नावाने घट बसवायचे आणि दसरा या दिवशी म्हणजेच अश्विन शुक्ल दशमीला घट हलवणे, घटाचं विसर्जन करणे, त्याचबरोबर दसरा हा सण उत्साहात साजरा करणे या पद्धतीची कामं केली जातात. भाग बदलला की जशी भाषा बदलते त्याच पद्धतीने कुळाच्या चालीरीती असतील, परंपरा असतील, व्रतवैकल्य पाळण्याची पद्धत असेल, सणवार साजरे करण्याची पद्धत असेल, यामध्ये थोडाफार बदल हा आढळतोच. पण प्रत्येकाचा उद्देश त्यामागचा हाच असतो की आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा किंवा दुर्गादेवीचा आशीर्वाद मिळावा, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं तिने कल्याण करावं. नवरात्रीच्या काळात केलेल्या घटस्थापनेसमोर म्हणजेच घटासमोर बसून उपासना करणाऱ्या देवीभक्ताचे मन शांत, प्रसन्न आणि स्थिर होते. त्या देवीभक्तावर देवीची अखंड कृपा होते, त्याला सुखशांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करण्याची पद्धत आहे. या नवरात्र उत्सव काळामध्ये देवींच्या मंदिरांमध्ये सुद्धा देवीची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा बांधली जाते. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी, सज्जनांचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारी आहे. या शक्तीचे पूजन देशभरामध्ये केले जाते. ही शक्ती देवता देशभरामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. देवी का, कशासाठी आणि कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथामध्ये जी गोष्ट सांगितली जाते ती थोडक्यात अशी आहे.
फार पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवी देवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतेंकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा फार राग आला. त्यांच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं आणि त्याला ठार मारलं. म्हणूनच त्या देवीचं नाव सर्वांनी महिषासुरमर्दिनी हे ठेवलं. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र. देवीची नऊ रूपं कोणती आहेत ते एका श्लोकाद्वारे सांगितलेलं आहे. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कुष्मांडीति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रिश्च, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता, उक्तानेत्यानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. तर अशा पद्धतीने देवीचं पहिलं रूप आहे. तर तिचं नाव आहे शैलपुत्री, दुसऱ्या रूपाचं नाव आहे ब्रह्मचारिणी, तिसऱ्या रूपाचं नाव आहे चंद्रघंटा, चौथ्या रूपाचं नाव आहे कुष्मांडी किंवा कुष्मांडा, पाचव्या रूपाचं नाव आहे स्कंदमाता, सहाव्या रूपाचं नाव आहे कात्यायनी, सातव्या रूपाचं नाव आहे कालरात्री, आठव्या रूपाचं नाव आहे महागौरी आणि नवव्या रूपाचं नाव आहे सिद्धिदात्री. अशा पद्धतीने दुर्गा देवीची ही नऊ रूपं आहेत. आता आपण व्रत करण्याची योग्य पद्धत काय त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नवरात्रीच्या व्रताला बऱ्याच घराण्यांमध्ये कुळाचाराचे स्वरूप असते, जे आपण सुद्धा पाळतो. अश्विन शुक्ल प्रतिपदेला या व्रताचा प्रारंभ होतो. आता घरामध्ये जिथे आपल्याला पूजा मांडायची असते ती जागा आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची असते, सारवायची असेल तर आपण तिथे सारवून सुद्धा घेऊ शकतो. आणि तिथे एक वेदी सिद्ध करून त्यावर सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि नवार्णव यंत्राची स्थापना करावी. यंत्राशेजारी घट स्थापून त्याची आणि देवीची यथाविधी पूजा करावी. आता इथे आपण त्याऐवजी काय करत असतो, मातीचा घट तर स्थापन करतो, त्याचबरोबर एक मंगल कलश सुद्धा भरतो, ज्यामध्ये तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता, त्याचबरोबर एखादं फूल ठेवून पाच विड्याची पानं लावतो, नारळ ठेवतो ज्याची शेंडी वरती असते. आणि अशा पद्धतीचा मंगल कलश आणि मातीचा घट वेगळीकडे स्थापन करून आपण आपल्या देवघरातला देवीचा टाक असेल, मूर्ती असेल कि किंवा आपल्याकडे आपल्या कुलस्वामिनीचा फोटो असेल तर त्यापैकी कोणतंही एक रूप त्या घटस्थापनेमध्ये स्थापन करत असतो. नवरात्र उत्सवामध्ये कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावं. शेतातील मृत्तिका म्हणजेच माती आणून तिचा दोन पेरे म्हणजे आपल्या हाताची जी बोटं असतात तर बोटाचे जे दोन पेरे होतील इतक्या मापाचा आपल्याला मातीचा चौकोनी थर करायचा असतो किंवा गोलाकारसुद्धा आपण करू शकतो आणि त्यामध्ये पाच, सात किंवा नऊ प्रकारची धान्य आपल्याला पेरायची असतात. पेरायची असतात म्हणजे काय, त्या मातीमध्ये मिसळून द्यायची असतात. कुणी कुणी काय करतं, फक्त गहूच मिसळतं. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. आता सात धान्य असतील तर त्यामध्ये नक्की कोणकोणत्या धान्यांचा समावेश होतो? जव, गहू, तीळ, मूग, राळे, सातू आणि चणे ही सप्तधान्य आहेत. मृत्तिकेचा म्हणजेच मातीचा कलश घेऊन त्यामध्ये पाणी, गंध, फुलं, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचपल्लव म्हणजेच पाच विड्याची पानं किंवा पाच प्रकारची पाच पानं आपण ठेवायची असतात आणि त्यामध्ये रत्न म्हणून एक रुपयाचं नाणं आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा मातीचा घट स्थापन करायचा असतो. सप्तधान्य आणि कलश म्हणजेच काय, आपला मंगल कलश यांच्या स्थापनेचे वैदिक मंत्र येत असल्यास आपण म्हणू शकतो आणि नसतील येत तर आपण पुराणोक्त मंत्र म्हणून स्थापना करू शकतो. आणि तेही येत नसल्यास आपण जसं गणपतीच्या वेळेस पाहिलं, गणपती बाप्पांना आपण जी जी वस्तू अर्पण करायचो त्यांची स्थापना करत असताना, पूजा करत असताना, तर प्रत्येक वस्तू अर्पण करताना आपण ती नेमकी काय वस्तू आहे तिचं नाव घ्यायचो आणि पुढे समर्पयामी असं म्हणायचो. तर तुम्ही तुम्हाला येत असेल तर त्या पद्धतीने सुद्धा म्हणू शकता. जसं की देवीला आपण वस्त्र अर्पण केलं तर वस्त्रम समर्पयामी अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. फूल अर्पण केलं तर पुष्पम समर्पयामी अशा पद्धतीने तुम्ही ते म्हणू शकता. आणि नसेल येत तर आपण काय म्हणायचं, हे देवी आई मी तुला आता फुलांची माळ अर्पण करत आहे, तू त्याचा स्वीकार कर. देवी आई मी तुला नैवेद्य अर्पण करत आहे, तू त्याचा स्वीकार कर. हे देवी आई मी तुझ्या नावाने घट बसवत आहे, तर तू माझं काही चुकलं असेल तर क्षमा याचना कर आणि माझी साधी भोळी पूजा तू मान्य करून घे किंवा गोड मानून घे. अशा पद्धतीने आपल्याला ते म्हणायचं असतं. आणि जे काही संस्कृत मंत्र असतात तर त्याचा अर्थसुद्धा मराठीतून हाच होतो. फक्त फरक काय आहे की आपल्याला संस्कृत भाषा अगदी व्यवस्थितपणे कधीकधी वाचता येत नाही किंवा ते मंत्र आपण स्पष्टपणे म्हणू शकत नाही. आणि स्पष्टपणे आपण ते मंत्र म्हणू शकत नसलो तर काय होतं, मंत्रांचा अर्थ चुकतो आणि पर्यायाने आपली संपूर्ण पूजा चुकते. त्यामुळे मराठीतून आपण हे सगळं देवीला सांगायचं आहे आणि सांगत सांगत सगळी काही पूजा मांडणी करायची आहे. नऊ दिवस प्रतिदिन म्हणजेच दररोज कुमारिकेची पूजा करून तिला आपण भोजनसुद्धा घालू शकतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज एखाद्या कुमारिकेला तुमच्या घरी बोलवू शकता, कारण देवीचं कुमारिका रूप हे अतिशय प्रभावी मानलं जातं. त्यामुळे एकतर बाहेर कोणी असेल, बाहेरची कोणी मुलगी तुमच्याकडे येणार असेल तर ठीक, तुमची मुलगी कुमारिका स्वरूपात असेल, त्या वयाची असेल तर तुम्ही तिचीसुद्धा दररोज पूजा करू शकता. जणू काही तीच तुमची दुर्गादेवी आहे, तीच तुमची कुलस्वामिनी आहे. सुवासिनी म्हणजे प्रकट शक्ती असते, तर कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती असते. प्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्यामुळे सुवासिनीपेक्षा कुमारिकेमध्ये एकूण जास्त शक्ती असते. म्हणूनच आपण कन्यापूजनाला सुद्धा कुमारिका मुलींची निवड करतो. आता तुम्हाला समजलं असेल की कन्यापूजनाला कुमारिका मुलीच का बोलवल्या जात असतील.
या दिवसांमध्ये आपण अखंड दीप लावायचा असतो. जो दिवा आपल्याला अजिबात विझवू न देता त्याची योग्य काळजी घेत त्याची वात पुढे पुढे सरकवायची असते, काजळी काढून टाकायची असते, तेल तूप काही आपण जे दिव्यामध्ये टाकलेलं असेल तर ते सुद्धा संपू न देता योग्य वेळी आपल्याला ते तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये भरायचं असतं. त्याचबरोबर या काळामध्ये आपण देवीचं महात्म्य पठण म्हणजेच चंडीपाठ, दुर्गा सप्तशती पाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललित पूजन, त्याचबरोबर सरस्वती पूजन, नऊ दिवस उपवास करणे, जागरण करणे इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र महोत्सव साजरा करू शकतो. नवरात्रीच्या काळामध्ये आपण जो काही मातीचा घट बसवलेला असतो त्याला माळा घालण्याला म्हणजेच माळ अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याला घटाची माळ असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण देवीला सुद्धा फुलांची माळ या कालावधीमध्ये दररोज अर्पण करू शकतो किंवा माळ अर्पण करणं शक्य नसेल तर आपण फुलंसुद्धा अर्पण करू शकतो. खास करून काही फुलांना महत्त्व आहे, त्या फुलांची नावं मी तुम्हाला सांगते की प्रत्येक दिवशी देवीला नक्की कोणत्या फुलांची माळ घालावी. तुमच्याकडे ती फुलं उपलब्ध होणार असतील तर ठीक, नाहीतर मग ऋतुमानानुसार तुम्हाला सध्या जी पानं फुलं उपलब्ध होतात त्यांचा वापर करून सुद्धा तुम्ही घटाला तसेच देवीला माळ घालू शकता आणि देवीला फुलं अर्पण करायची असतील तर तसंही करू शकतात. नवरात्रीची पहिली माळ म्हणजे घटस्थापना. त्या दिवशी आपण घटाला शक्यतो विड्याच्या पानांची माळ घालतो आणि देवीला वेगवेगळ्या रंगांची फुलं अर्पण करतो. पण इथे असं दिलेलं आहे, नवरात्रीच्या पहिल्या माळेला आपण शेवंती किंवा सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ घालू शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घालावी. तिसऱ्या माळेला निळी फुलं म्हणजे त्यामध्ये गोकर्ण असू शकते किंवा कृष्णकमळ असू शकतं, या फुलांची माळ आपण घालू शकतो. चौथी माळ ज्यामध्ये आपण केशरी किंवा भगव्या रंगाची फुलं वापरून ती माळ बनवू शकतो. अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुलं आपण या माळेमध्ये वापरली तरी पण चालतील. लक्षात ठेवा, जेव्हा आपण घटाला माळ घालतो तेव्हा ती माळ आपल्याला सुई दोरा वापरून न बनवता फक्त दोऱ्याच्या गाठी तयार करून त्यामध्ये ती पानं फुलं म्हणजे त्यांचे देठ आपल्याला थोडे थोडे घुसवून त्या गाठी पक्क्या करायच्या असतात आणि अशा पद्धतीची ती पानांची किंवा फुलांची माळ आपण बनवू शकतो. यानंतर पाचवी माळ जी आहे ती आपण बेलाची किंवा कुंकवाची वाहू शकतो. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या ज्या दुर्गादेवी आहेत किंवा कुलस्वामिनींची रूपं आहेत तर त्या जास्तीत जास्त करून शिवशक्ती आहेत, त्यामुळे आपण देवींनासुद्धा बेलपत्र वाहू शकतो. तर मग बेलाच्या पानांची माळ तुम्ही बनवू शकता किंवा कुंकवाची माळ म्हणजे कशी, आपलं जे कापसाचं वस्त्र असतं ना त्यालाच तुम्ही कुंकू लावून मग ते वस्त्र तयार करू शकता आणि ती कुंकवाची माळ तुम्ही घटाला आणि देवीला वाहिली तरी पण चालेल. यानंतर सहावी माळ असते कर्दळीच्या फुलांची माळ. कर्दळी ही वनस्पती तुम्हाला माहिती असेल, थोडेफार त्याचे पानं केळीच्या पानांसारखेच असतात, पण अगदीच आपण सेम टू सेम त्याला म्हणू शकत नाही. पण जसं आपण केळीची पानं सत्यनारायणाच्या पूजेसाठी वापरतो त्याच पद्धतीने कर्दळीची पानंसुद्धा वापरली जातात काही ठिकाणी. तर त्याला अशी लाल रंगाची फुलं येतात, बारीक असतात आणि एकदम अशी उंचावर गेलेली, म्हणजे पानातूनच निघालेली उंचावर गेलेली लाल रंगाची फुलं असतात. तर त्या फुलांची माळ आपण घालू शकतो. तुम्हाला समजा मिळाली तर तुम्ही सहाव्या माळेला त्या फुलांचा वापर करून ती माळ बनवू शकता आणि घटाला देवीला घालू शकता. सातवी माळ, त्या दिवशी आपण देवीला झेंडू किंवा नारंगी रंगाच्या फुलांची माळ घालू शकतो. शक्यतो नवरात्रीच्या पूजेमध्ये जास्तीत जास्त लोक झेंडूच्या फुलांचाच वापर करतात. यानंतर आठवी माळ असते, त्या दिवशी आपण तांबड्या रंगाची फुलं, कमळाची फुलं, जास्वंदाची फुलं, कन्हेराची फुलं किंवा गुलाबाच्या फुलांची माळ घालू शकतो. त्या दिवशी आपण देवीच्या महागौरी रूपाची पूजा करत असतो आणि त्याच दिवशी आपल्याला कन्यापूजनसुद्धा करायचं असतं. नवव्या माळेला आपण कुंकुमार्चन करू शकतो, म्हणजेच काय, ही सुद्धा एक प्रकारची माळ होऊ शकते. तर बरेच जण काय करतात, नवव्या दिवशी घट हलवतात आणि देवीला सुद्धा स्नान घालतात, त्यामुळे मग आपण या दिवशी देवीला कुंकुमार्चन केलं तरी पण चालतं. अखंड दीप प्रज्वलन करणं हे काय असतं ते मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते, किंवा ते का केलं जातं हे थोडक्यात सांगते. दीप हे तेजाचे प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भारित असल्यामुळे सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजतत्वात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने या लहरींचे वास्तूमध्ये सातत्याने संक्रमण होते, म्हणून दीप अखंड तेवत ठेवण्याला नवरात्रीमध्ये अतिशय महत्त्व आहे. नऊही दिवस देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर बऱ्याच महिला मंडळाला हाच प्रश्न पडतो, देवीला दररोज नैवेद्य काय बनवायचा? तर बघा, उपवास आपल्याला असतो, देवीला नाही. आपण देवीच्या नावाने उपवास करतो, त्यामुळे असा आग्रह अजिबात ठेवू नका की देवीला सुद्धा आपण उपवासाचेच पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवायचे. तर नैवेद्यामध्ये आपण काय काय दाखवू शकतो? आपलं रोजचं जे जेवण असतं फक्त त्यामध्ये एक सात्विक पदार्थ असावेत, किंवा आपण नैवेद्यामध्ये काही गोष्टींचं भान हे ठेवतो की सात्विक पदार्थ म्हटले की त्यामध्ये कांदा लसूण नसावा. कांदा लसूण या पदार्थांचा समावेश तामसिक पदार्थांमध्ये होतो, त्यामुळे देवीला तुम्ही जो काही नैवेद्य दाखवाल, भलेही भाजीपोळी असेल तुमची दररोजची, तर त्यामध्ये फक्त कांदा लसूण न वापरता तुम्ही तो स्वयंपाक करून त्याचा नैवेद्य देवीला दाखवा. दहा मिनिट ठेवा साधारणतः तुमची आरती होईपर्यंत, कारण पुन्हा प्रश्न पडतो की त्या नैवेद्याचं काय करायचं.
मग तुम्ही नैवेद्य गाय कुठे शोधणार, मग नाईलाजाने तुम्ही कचऱ्यात वगैरे टाकणार, तर ही भली मोठी चूक तुमच्याकडून होणार. त्यापेक्षा देवीपुढे तुम्ही नैवेद्य ठेवतात, त्यानंतर देवीची आरती करायची आणि आपण सुरुवात करतो गणपतीच्या आरतीने. त्यामुळे गणपतीची आरती करा, देवीची आरती करा, घालीन लोटांगण वंदीन चरण हे एक म्हटल्यानंतर कशीही दहा पंधरा मिनिटं आपली होऊन जातात. आणि मग तुम्ही ते नैवेद्याचं ताट तुमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीला उपवास नाही आहे त्या व्यक्तीला खायला देऊ शकता. अशा पद्धतीने नैवेद्याचा सुद्धा वापर होईल आणि नैवेद्य आपण आपल्याच घरातील व्यक्तीला प्रसाद म्हणून देतोय असा त्याचा अर्थ होतो. नवरात्रीच्या काळात केलेली घटस्थापना किंवा देवीची स्थापना एक प्रकारे आपल्याला हीच आठवण करून देते की आपली कुलस्वामिनी किंवा दुर्गादेवी आपल्यासोबत एका जागृत स्वरूपामध्ये किंवा जागृत शक्तीच्या रूपात अस्तित्वात आहे. त्यामुळे आपण देवीचे कुळाचार करायला अजिबात विसरत नाही. प्रत्येक दिवशी आपण काही ना काही सेवा पूजा देवीची करतच असतो. यामध्येच म्हणजेच कुळाचाराचाच एक भाग येतो, तो आहे देवीची ओटी भरणे. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, देवीची ओटी नवरात्रीमध्ये नक्की कोणत्या दिवशी भरायची? तसा खास असा कोणताही नियम नाहीये. देवीची ओटी आपण अगदी पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेला सुद्धा भरू शकतो आणि दसऱ्याला सुद्धा भरू शकतो. पण भरपूर वेळा असं म्हटलं जातं किंवा अशी धार्मिक मान्यता पाळली जाते की देवीची ओटी आपण पाचव्या माळेनंतर भरावी. याचं कारण म्हणजे कोणतीही माहेरवाशीण असेल, कोणतीही मुलगी असेल किंवा आपण नुकताच गौरींचा सण साजरा केला तर गौरींची जेव्हा पाठवणी करण्याची वेळ आली तर त्यावेळेसच आपण साडीचोळी देऊन तिचा मानसन्मान करतो आणि विधिवतपणे त्यांची पाठवणी म्हणजे विसर्जन करतो. त्याच पद्धतीने जेव्हा नवरात्रीचा मध्यान्ह काळ येतो, नवरात्री असते नऊ ते दहा दिवसांची आणि मग पाचव्या दिवसानंतर एक नवरात्रीचा अर्धा भाग पूर्ण झाला असं आपण मानतो आणि मग पाचव्या दिवसापासून म्हणजे अगदी पाचवा दिवस असेल, सहावी माळ असेल, सातवी माळ असेल, आठवी माळ असेल, त्या दिवशीसुद्धा आपण देवीची ओटी भरली तरी पण चालतं. त्यामुळेच आपण आता देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय ती पाहूया. देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी निवडावी. याचं कारण म्हणजे या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. त्याचबरोबर आपण दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये साडी घ्यायची आहे, त्यावर खण, त्यावर नारळ आणि नारळ शक्यतो देवीकडे त्याची शेंडी असेल अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने ती सर्व ओटी धरायची आणि ती घेऊन आपण देवीसमोर उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. साडी, खण, नारळ देवीच्या चरणांवर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. तांदूळ हे सर्वसमावेशक धान्य असल्यामुळे ते चैतन्य ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यामध्ये अग्रेसर ठरतात. त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीमध्ये समावेश केला जातो. त्यानंतर देवीच्या चरणांवरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे आणि नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर बघा, तुमच्यापैकी बऱ्याच महिला हा प्रश्न विचारतात, देवीची आपण ओटी भरतो तर त्यानंतर त्या साडीचं काय करायचं? तर इथे काय माहिती दिलेली आहे, तीच साडी आपण स्वतः वापरू शकतो. आपल्या घराण्यामध्ये ज्या महिला असतात ज्यांना आपण कुळाची स्त्री म्हणजेच कुलस्त्री या नावाने ओळखतो, तर आपल्या घरातील कोणत्याही महिलेने ती साडी वापरली, त्याचबरोबर जो काही नारळ आपण देवीला ओटीमध्ये ठेवलेला असतो तो नारळ आपण वाढवायचा असतो, म्हणजेच काय फोडायचा असतो आणि त्याचा प्रसाद आपल्या घरातल्या सर्व मंडळींनी खायचा असतो. बाकी म्हणजे आपल्या घराण्यातल्या व्यक्तींव्यतिरिक्त आपण त्याचा प्रसाद कुणालाही द्यायचा नसतो. आपल्या कुलदेवीचा प्रसाद आपणच खावा असा धर्मशास्त्राचा नियम आहे. कुमारिका पूजन कसं करावं याबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस म्हणजे दररोज एक याप्रमाणे कुमारिकेला मानानं घरी बोलवावं. नवरात्रातील कोणत्याही एका दिवशी नऊ या विषम संख्येमध्ये कुमारिकांना बोलवण्याची सुद्धा पद्धत आहे. तुम्हाला दररोज एक मुलगी बोलवून तिची पूजा करणं किंवा तिला काहीतरी भेटवस्तू देणं, त्यानिमित्ताने त्यानिमित्ताने देवी तुमच्या घरी आलेली आहे असं करणं शक्य नसेल तर तुम्ही अष्टमी म्हणजे ज्या दिवशी आपण देवीच्या महागौरी रूपाची पूजा करतो त्या दिवशी तुम्ही मुलींना बोलवलं तरी पण चालेल. कुमारिकांना बसण्यासाठी घोंगडं किंवा आसन द्यायचं. म्हणजे आता बघा, प्रत्येक भागांमध्ये सतरंजी असेल किंवा खाली आपण आसन जे ठेवतो तर त्या आसनांना वेगवेगळ्या प्रकारची नावं दिली जातात. तर थोडक्यात काय, तुम्हाला त्यांना बसण्यासाठी काहीतरी आसन टाकायचं आहे, खाली जमिनीवर डायरेक्ट त्यांना बसू देऊ नका. त्यांच्यातील देवीतत्व जागृत झाले आहे या भावाने आपण त्यांची पाद्यपूजा म्हणजे पायांची पूजा करायची आहे. एक परात घेऊन त्यामध्ये त्या छोट्या छोट्या मुलींचे पाय ठेवून आपल्याला सर्वप्रथम ते धुवायचे आहे. त्यानंतर ते पाणी बाहेर जाऊन एखाद्या झाडाला टाकायचं, तुळशीला टाकायचं नाही. आणि त्यानंतर त्या मुलींच्या पायावर तुम्ही थोडं थोडं हळदी कुंकू वाहायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि देवीला जे काही भोजन आवडतं, शक्यतो खीर आणि ता पुरी, तांदळाची खीर आणि पुरी हे देवीचं आवडतं जेवण आहे. किंवा तुम्ही जो काही सात्विक स्वयंपाक कराल तर ते भोजन तुम्ही या देवी रूपांना द्यायचं आहे. शक्यतो पत्रावळी किंवा केळीचं पान यांची निवड हे अन्न वाढण्यासाठी करावी. तर कुमारिकांना तुम्ही नवी वस्त्र देऊ शकतात किंवा तुम्हाला जी भेटवस्तू द्यायची असेल ती तुम्ही त्यांना उपयोगी पडेल अशी वस्तू देऊ शकता. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती तुम्हाला करायची आहे. भजन करणं शक्य असेल तर तेही तुम्ही करू शकता किंवा तुमच्या पद्धतीने ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री तुळजाभवानी देवे नमः अशा पद्धतीने तुमची जी देवी असेल त्या देवीचं नाव घेऊन तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. ओम दुम दुर्गाय नमः हा सुद्धा अतिशय प्रभावी मंत्र आहे. नवरात्र काळामध्ये देवीची उपासना करण्यासाठी आपण नवार्णव मंत्रसुद्धा म्हणू शकतो, जो अतिशय श्रेष्ठ किंवा सर्वोत्तम मानला जातो. जेव्हा देवीची पूजा करताना कळत नकळतपणे आपल्याकडून काही चुका होतात आणि आपण पश्चाताप करायला लागतो, तेव्हा असं न करता आपण तात्काळ नवार्णव मंत्र पूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा किंवा तेवढं आपल्याला करणं शक्य नसेल वेळेअभावी तर आपण नऊ वेळा किंवा अकरा वेळा तो मंत्र म्हणावा, जेणेकरून त्या मंत्राच्या प्रभावामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या चुका पदरात घेते. तुमच्याकडे समजा नवव्या दिवसाची पद्धत असेल तर नवव्या दिवशी किंवा मग दसऱ्याच्या दिवशी तुम्ही विधिवतपणे घट हलवायचा आहे. सर्व देवी देवतांच्या मूर्तींना स्नान घालायचं आहे. त्यांची फुलं जी सुकलेली असतील ती काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण जे धान्य मातीमध्ये पेरलेलं होतं ते धन म्हणून आपल्याला त्याची माळ बनवायची असते किंवा ते द धन जे आहे ते आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो. आपल्या घरामध्ये जिथे आपल्याला पवित्र जागा वाटते तिथेसुद्धा आपण ठेवू शकतो आणि त्या धनांची माळ आपण घटाला तसेच देवीलासुद्धा घालू शकतो. हे धन अतिशय सांभाळून ठेवलं जातं आणि बरेच जण हे धन म्हणजे उपयोग करून झालं की नंतर विसर्जनसुद्धा करतात किंवा झाडाच्या बुडाशीसुद्धा खत म्हणून ठेवतात. त्यानंतर जी काही आपट्याची पानं आपण मारुती मंदिरातून दर्शन करून आणलेली असतात ती आपण देवीपुढे ठेवायची असतात. आपल्या घरामध्ये जी अवजारं असतात विविध प्रकारची, जसं की काही आपला व्यवसाय असेल तर मशिनरी असू शकतात, शेतकरी असतील तर तुमच्या घराबाहेर तुम्ही शेतीची अवजारं नक्कीच ठेवलेली असतील किंवा आता आधुनिक काळानुसार आपल्याकडे लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल किंवा जी साधनं आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये अतिशय उपयोगी पडतात किंवा महिला आपल्या स्वयंपाकातील भांड्याकुंड्यांची पूजासुद्धा या दिवशी करतात. लहान मुलांसाठी सरस्वती पूजन हे पाटीवर करणं खूप शुभदायी मानलं जातं, जेणेकरून त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. सरस्वती मातेला आपण विद्येची देवता मानतो, तर त्यानिमित्ताने मुलांकडून तिची पूजासुद्धा होते. तर अशा विविध प्रकारचे उपक्रम या दिवशी केले जातात आणि आपल्या कुळाचाराचा हा एक भाग म्हणून तो पूर्णसुद्धा होतो. तर मंडळी, तशी आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीबद्दलची बरीचशी माहिती सविस्तरपणे जाणून घेतलीच, पण वेळेचं बंधन असल्यामुळे आणि व्हिडिओ थोडासा मोठा होत असल्यामुळे आजच्यासाठी एवढंच. नवरात्रीबद्दलचे अधिक माहितीचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर अपलोड होतील, त्यामुळे आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.